Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे की बाॅबीन भरण्याची सगळ्यात एक सोपी इझी इतकी मस्त ट्रिक आहे ना, ती जर तुम्ही एकदा यूज केलीत ना तर तुम्ही सारखं सारखं त्याच पद्धतीने बाॅबीन भराल, शंभर टक्के गॅरंटीने सांगते, कारण खूप छान आणि खूप सुंदर अशी ती पद्धत आहे. व्हिडिओ खूप छोटा होणार आहे, खूप लॉंग नाही आहे, काही नाही, त्यामुळे कंटिन्यूली पहा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही बाॅबीन कसं भरता ते पण मला कमेंट करून सांगा, ठीक आहे. तर चला वेळ न घालवता आपण आता बाॅबीन भरून पाहूया.
तर एव्हरीवन, मी इथं रीळ घेतलेली आहे आणि बाॅबीन केससुद्धा घेतलेला आहे, ठीक आहे. तर बाॅबीन इथं तुम्ही बघू शकता, ही टू इन वन machine आहे, त्यामुळे याचा बाॅबीन केस आहे तो वेगळा आहे, ठीक आहे. तर रीळ सुरुवातीला आपल्याला स्टीलचं जी नळी असते त्याच्यामध्ये अडकवायचा आणि जशा प्रकारे आपण मशीनला दोरा म्हणजे हे करतो ना, ह्याची दुसरीसुद्धा बाॅबीन भरण्याची पद्धत आहे, ती मी शेअर केलेली आहे, व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही जाऊन चेकआउट करा. आणि मला खात्री आहे तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर ना ना दुसरा व्हिडिओ पाहणारच नाही, कारण खूप साधी आणि सोपी आणि एकदम मस्त अशी पद्धत आहे. तर सुरुवातीला थोडासा जो दोरा असतो तो बॉबिनला आपल्याला अशा प्रकारे गुंडाळून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचा जो दोरा असतो तो टोकाचा कट करून टाकायचा आणि त्यानंतर मी आता तुम्हाला फीलला दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता हे जे सर्कल स्टीलचं टोपण आहे ना, त्याच्यावरती आपल्याला अशी चिकट टेपचा जो एक छोटासा चौकोनी भाग जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. ही आता चिकट टेप तुम्हाला बड्डेची जी पार्टी वगैरे केली जाते बघा त्यासोबत तुम्हाला भेटूनच जाईल. जर तुम्ही नसेल घेतली किंवा तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही बड्डे डेकोरेशन म्हणा किंवा केकचा जो केकचं जे स्टोअर असते तिथंसुद्धा तुम्हाला भेटून जाईल, तुम्ही त्यांच्याकडून घेऊन येऊ शकता. एक जर चेक चिकट टेप आणली ना त्याचा त्याचा व्यवस्थित म्हणजे खूप दिवस तुम्ही फाय उपयोग करू शकता. तर सुरुवातीला आपल्याला अशी चिकट टेप जी स्टीलचं प्लेट आहे त्याच्यावरती अटॅच करायची आहे आणि त्यानंतर जो बाॅबीन आहे तो अशा प्रकारे आपल्याला चिटकवायचा आहे. बाॅबीन चिटकवताना काळजी घ्या, अशा प्रकारे चिटकवायचा आहे. दोरा जो आहे तो खालच्या बाजूने असा पकडायचा आहे आपल्याला आणि त्यानंतर मग अशा प्रकारे चिटकावून घ्यायचा आहे आणि फील फिरवायचा आहे. दोरा हातामध्ये लूज ठेवायचा, खूप पण ओढायचा नाही, खूप पण लूज सोडायचं नाही, अगदी असं मीडियममध्ये ठेवायचं आणि त्यानंतर अशा प्रकारे फील पकडायचं आहे. तर ही ट्रिक खूप म्हणजे खूप सोपी आणि खूप मस्त आहे, कारण मला तर एकदा मी वापरल्यापासून मला असं वाटते की कधी एकदा बॉबिनचा दोरा संपतो, मी परत एकदा बॉबिनना दोरा भरते असं वाटते, कारण इतकी छान ट्रिक आहे ना, खरंच खूप छान ट्रिक आहे, तुम्ही नक्की यूज करून पहा. आणि ही पद्धत तुम्हाला आवडली का मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर बघू शकताय बाॅबीन मस्त असा भरून झालेला आहे. अ-, अगदी तंतोतंत भरलेला आहे, जरासुद्धा लूज दोरा नाही की काहीही नाही. किती छान बाॅबीन भरलेला आहे. बाॅबीन भरत असताना फुल्ल भरायचा नाही, थोडासा असा रिकामाच ठेवायचा, नाहीतर पूर्ण काटोकाट भरायचा नाही. तो बाॅबीन दोरा गुंडाळण्याची म्हणजेच शटलमध्ये दोरा जाम होण्याची शक्यता असते. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, जो त्या चिकटपट्टीचा आपण हे काढलेलं असतं ना, ते परत तुम्हाला आहे तसं चिटकावायचं. त्याचा वापर तुम्ही परत कित्येक वेळा करू शकता. मी स्वतःच्या अनुभवानुसार सांगते. तर चला, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करा, आवडला तर लाईक करा. चला भेटू नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.